माजलगाव नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि या नगरपालिकेवरती बीड जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांचं लक्ष आहे, कारण की ही बाजारपेठ जी आहे ते सर्वात मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे इथली नगरपालिका आपल्या कशी ताब्यात येईल याकरता पूर्ण प्रयत्न जे आहे ते प्रत्येक नेत्यांकडून अ, बीड जिल्ह्यातल्या केले जात आहेत. त्यामुळे ही खूप चर्चेतली अ, नगरपालिकेची निवडणूक आहे. काही स्थानिकचे अ, व्यावसायिक माझ्यासोबत आहे. काय वाटतं, कोणत्या मुद्द्यावरून ही निवडणूक होती, नागरिकांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
या माजलगाव शहरामध्ये नागरिकांची मुख्य अडचण म्हणजे बाजार आहे. आत्तापर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये बाजाराचा प्रश्न कुणीही मांडलेला नाही. त्यामुळं आज बघा किती मोठी गर्दी, ट्रॉफिक. हा मेन चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. इथं इथं चालतासुद्धा येत नाही माणसाला.
दाखव ना तो. हां हां.
एखाद्या माणसाला जर धक्का लागला तर तो ट्रक खाली, एस टी खाली मरण्याची संभावना आहे. आणि दुसरा प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे. माजलगावमध्ये पाणी वेळेवर येत नाही आणि ते शुद्ध नसते, फिल्टर न होता माजलगावकरांना दोन तीन वर्षापासून पाणी. इथले नेते नुसतं गोड गोड आश्वासनं देतात, आम्ही असं करू तसं करू, सत्तेत आले की निव्वळ भ्रष्टाचार करतात. आज तुम्ही माजलगावमध्ये दोनशे तीनशे कोटीचा रोड झाला म्हणतात, इतका रोड खराब आहेत. आज जर तुम्ही गेलात प्रत्येक वार्डामध्ये तर सहा महिन्यापूर्वी वर्षापूर्वी जे रोड केलेत ते रोड अत्यंत खराब झालेले आहेत, परत त्यात खड्डे झाले. इतका मोठा भ्रष्टाचार या सत्ताधारी पक्ष असन विरोधी पक्ष हे सत्तेवर आले करतात. नुसतं लोकांना गोड गोड बोलून आश्वासन देतात.
तुमचं काय अ, हे अ, आपले मेडिकलची अ, हे दुकान?
नाही, मी सामान्य नागरिक आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे.
बाकी इकडं पण आहेत. दादा, तू स्थानिकचाच का उमेदवार आहेत? काय आता कोणकोणते मुद्दे आहेत सध्या नागरिकांना ते अडचणीचे ठरतायत, असं काय आहेत का प्रश्न?
आहेत ना. पहिला मुद्दा असा आहे की माजलगाव शहरामध्ये काय हे जे लेडीज, हे लेडीजला टॉयलेटला बाथरूमला कुठं जागा नाही, लेडीज कुठं जाऊ शकत नाही, काय माणसाची सुविधा नाही माजलगाव शहरात कुठंच असं हे नाही की तिथं माणसं जातील. काय दुसरा मुद्दा, हां,
आता तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी का नगरसेवक पदासाठी?
नगरसेवकसाठी धनुष्यबाणकडून उभा आहे मी, शिवसेनेकडून. हां,
आणखीन कोणकोणते प्रश्न आहेत?
आणखीन पाण्याचा प्रश्न आहे. आमच्या जवळ धरण असताना दहा दिवसाला बारा दिवसाला माजलगाव शहरामध्ये पाणी येत आहे. धरणाचा अंतर दोन चार किलोमीटरचा, माजलगावचा दोन किलोमीटरपासून धरण आहे, तरी दहा आणि बारा दिवसाला पाण्याचा प्रश्न सुटत नाही. नऊ दहा बारा दिवस इतकाल्या दिवस नसते पाणी, दोन चार दिवसाला पाणी.
आता याच्यामध्ये खरं पाहिलं तर ज्यावेळेस आता आताच्या कार्यकाळामध्ये या तीन चार वर्षामध्ये बऱ्याच कार्यकाळ जो आहे तो प्रशासनानं नगरपालिकेचा कारभार पाहिला, मात्र या अगोदर त्यावरती लोकप्रतिनिधी होते, मात्र त्यांच्या कार्यकाळामध्ये कोणते एखादे महत्त्वाचे काम वगैरे झाले?
हां हां त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी घरकुल जी योजना दिली तर ती योजना धनदागड्या लोकायला दिली, ज्याला पहिले घर आहेत त्या लोकाला दिली, ज्याला घरच नाही अशा लोकाला घरकुल योजना द्यायला पाहिजे होती ती. काय ज्या लोकाला घर नाही त्या लोकाला घरकुल योजना पाहिजे. ज्या लोकांच्या पहिलेच घरं बांधलेले आहेत त्यांच्यावर दुसऱ्या मजल्याला घरं दिलेत, तेच कागद डुप्लिकेट जोडून तेच सगळं हे करून.
आता हे जे तुम्ही म्हणताय डुप्लिकेट किंवा त्यांच्या त्यांच्या संपर्कातल्या लोकांना, हे नेते मंडळीच्या माध्यमातून हे सगळं घडतंय का थेट नागरिक प्रशासनाकडं पैशाची देवाणघेवाण करून ह्या प्रकार घडतोय?
हां हो संपर्कातले. हां हो हे ह्याच्यात नेते मंडळी, कर्मचारी हे सगळे मॅनेज असतात. काय हे भरपूर असं झालेलं आहे, कारण की मी इथला नागरिकच आहे, लोकलचा आहे, मला इथलं सगळं माहीत आहे. ज्याचं झालंय पैसे मागणार, पैसे मागून त्याचं घरकुल मंजूर करणार, दहा हजार दी, बारा हजार दी, तुझं घरकुल मंजूर करतो. जे कोणी काही नाही देणार त्याची फाईल मागं एकदम बुडाला, त्याचं नाव येत नाही घरकुलमध्ये. आणि पैशावालीचं घरकुलमध्ये नाव येईल.
तुमचं असं म्हणणं आहे का ज्यावेळेस लोकप्रतिनिधी कारभार पाहत होते त्यांच्या कार्यकाळामध्ये काहीच कामं झालेले नाहीत?
हां नाही नाही तसं म्हणता येणार नाही ना, थोडेफार त्यांनी बी कामं केलेली आहेत ना, असं कसं म्हणता येईल.
आता कोणकोणते, मी तेच विचारतो, कोणकोणते कामं झालेत?
हां आता रोडचे काम केले, हे बाजार रोडचा प्रश्न राहिला, हे रोड बाजाराला अजून कुठं जागा नाही, स्थानिक पक्की जागा देऊ देऊ म्हणले पण अजून काय त्यांनी दिलेली नाही. हे रोड सिमेंट वगैरे हे रोड केले त्यांनी, भरपूर जागेवरले राहिले, नाल्या राहिल्या, हे राहिल्या, पण आता
खरं तर ते काम जे झालेत ते दर्जेदार पद्धतीचे झालेत का?
हां नाही दर्जेदार पद्धती ते म्हणता येणार नाहीत, पण त्याच्यावर काही काही नाही आपलं डबल डबल आपले बिलं फिलं हा हो करून त्यांनी केले.
भ्रष्टाचार झाले.
हां भ्रष्टाचार होतच असते. आता नेता बनायचं म्हणलं की ते
आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं म्हणलं तर त्यानंतर प्रशासनानं कारभार पाहिलाय, मात्र त्या प्रशासनानं चांगल्या पद्धतीमध्ये कामं वगैरे केले का किंवा रस्त्याचे कामं केले का, स्वच्छतेची किंवा पाणी वेळेवर प्रशासनाच्या कार्यकाळामध्ये भेटलं का?
नाही नाही प्रशासनाने जेव्हा कारभार पाहिला तर हे मला वाटतंय प्रशासनाच्या काळातच कामं झालेले आहेत काय की हे सिमेंट रोडचे ह्याचे, हे त्या पिरियडमध्ये मला वाटतंय काही पदावर कुणी नव्हतं, पदावर असताना झाले असते काही, पण प्रशासनाच्या काळातच झालेले आहेत हे, प्रशासनाच्या ह्याच्यातच.
म्हणजे लोकप्रतिनिधीच्या कार्यकाळामध्ये झाले नाहीत.
नाही नाही तसं नाही, त्यांच्या काळात झाले असतील पण प्रशासनाच्या काळात बी झालेले आहेत.
आता मला एक सांगा, थोडंसं गुण द्या त्यांना. जर लोकप्रतिनिधीनं जो काही त्यांचा पाच वर्षाचा कार्यकाळ गेला, त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलंय त्यावरून म्हणजे तुम्ही दहापैकी त्यांना किती गुण द्याल?
हां लोकप्रतिनिधीला
म्हणजे ज्यांनी नगराध्यक्ष पदाचा किंवा नगरसेवक म्हणून कारभार पाहिला पूर्ण नगरपालिकेचा, त्यांना दहापैकी किती गुण द्याल?
दहापैकी गुण तर म्हणता येणार नाही, पण त्यांना आता काय त्यांनी माया तर काही ह्याचं केलेलं दिसलं नाही मला, कारण की सामान्य माणसाला दिलं नाही. आता मला स्वतःला घर नाही, असे भरपूर लोकांना घरकुल दिले त्यांनी, पण जे घरावाल्याला दिले काय
त्यांना त्यांना गुण किती द्याल तुम्ही? दहा पैकी किती गुण द्याल?
काय माझ्यातर्फे तर झिरो गुण भेटते, बाकीचं काय मला सांगू शकत नाही मी.
आणि त्यानंतर लो प्रशासनानं कारभार पाहिलाय लोकप्रतिनिधीनंतर, त्यांना किती गुण द्याल?
त्यांना देऊ ना चार गुण देऊ त्यांना, आहेत थोडे बरे आहेत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं येत असलेले प्रतिक्रिया. दादा, तू लोकलचा का? कोण आहे लोकलचं? कोण आहे इथं? लोकल नाही का तुम्ही? काय नेमकं नागरिक पाणी वेळेवर सुटतं का, स्वच्छता वगैरे आहेत का इथं, असं काही सांगता येईल का? लोकल आहेत का तुम्ही?
लोकल आहेत.
कोणकोणत्या समस्या आहेत सध्या माजलगावकरांना?
माजलगावकरांना भरपूर समस्या आहेत. पाणी, अं, पुन्हा इथे शेणपणाच्या कडीला घाण आहे भरपूर. मधात येत्या वेळेस भरपूर असं नाकाला असा वास गेल्याच्या नंतर भरपूर त्रास होते, दुखणं येण्याची शक्यता आहे नागरिकांना, इतकी घाण आहे. हां.
ओ दादा, थोडंसं तुम्ही इकडे या. काय वाटतं हे सगळे पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, कुणामध्ये टफ फाईट होईल असं वाटतंय?
आता याच्यामध्ये मुख्य लढत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये फाईट आहे. तर आताच्या घडीला बघितलं भारतीय जनता पार्टी एक, हे आजच्या घडीला बघितलं की या तिन्ही पक्षांनी माजलगावमध्ये सत्ता उभगलेली आणि सत्ता उभगून फक्त लोकांना आश्वासन लुटण्याचं काम केलेलं आहे.
भाजप.
आता याच्यामध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेले तुकाराम येवले शिवसेनाकडून निवडणूक लढत आहे, त्यांना कुठल्याही भ्रष्टाचाराचा डाग नाही, काही नाही. त्यामुळं शिवसेनेची फाईट दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची होईल माजलगावमध्ये.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं. दादा, तू कुठं लोकल का? तुम्ही लोकल लोकल नाहीत का दादा तुम्ही? खरं तर या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया, दादा तुम्ही लोकल, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र माजलगावकरांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं या दरम्यान आलेली प्रतिक्रिया. आज बाजारपेठेचा दिवस आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी देखील पाहायला मिळते. मात्र या आलेल्या प्रतिक्रियेनंतर जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, माजलगाव.